ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
कष्टकरी,दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी,दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी,दलित आदिवासी संघटनेचा. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
कष्टकरी,दलित आदिवासी संघटनेच्या वतीने अंबरनाथ शहरात नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिनानिमित्त भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ही मिरवणूक अंबरनाथ पश्चिमेकडील वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय केबी रोड होऊन अंबरनाथ नगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तेथून तहसीलदार कार्यालय येथे पार पडली. या मिरवणुकीला अंबरनाथ तालुक्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच दरवर्षी आदिवासी बांधव खूप मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये अंबरनाथ तहसीलदार कार्यालयावर जमतात व मिरवणूक काढून लोकगीते गात पारंपरिक वाद्यांच्या तालांवर तारपा, गौरी, ढोल व इतर नृत्य सादर करतात. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यात थोर आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपल्या स्वतःचे बलिदान देऊन शहीद झाले. तेव्हा त्यांचे योगदान व कार्य समाजामध्ये तेवत राहावेत म्हणून आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करतात. त्याच अनुषंगाने कष्टकरी,दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत भालेराव व सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संघटनेच्या वतीने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिनानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडील वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय केबी रोड होऊन अंबरनाथ नगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तेथून तहसीलदार कार्यालय येथे भव्य मिरवणूक काढत जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी अंबरनाथ चिखलोली दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या उद्घाटनाच्या दरम्यान ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल यांनी उपस्थिती लावली होती. त्यानंतर अंबरनाथ तहसीलदार कार्यालय येथे धावती भेट देऊन क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. सदरवेळी दलित कष्टकरी आदिवासी संघटनेच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल व तहसीलदार अमित पुरी यांना आदिवासींच्या विविध प्रश्न संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत आपले प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले.
या प्रसंगी महिला आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्षा संध्या जंगले, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नरेश गायकवाड, मच्छिंद्र मोरे, राम तांबे, बाळासाहेब शिंदे, चंद्रकांत जाधव, खजिनदार नरेश सोनकांबळे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संदीप गायकर, संघटक वनदेव पलसपगार, अशोक सूर्यवंशी, संतोष तायडे, संजय गजभिये, ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, उपाध्यक्ष विष्णू पवार, ठाणे जिल्हा सचिव छबन शिंदे, गणेश मोरे, अंबरनाथ तालुका अध्यक्ष कैलाश पवार, तालुका उपाध्यक्ष बालाराम मिरकुटे, तालुका सचिव सुरेश वाघे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बंधू नागवंशी, शहर सेक्रेटरी एकनाथ वारगडा, शहर उपाध्यक्ष बीबी मडिखांबे, अनंता जाधव, दिवाण साहेब छप्परबंद, शहर महासचिव सुनील गांगुर्डे, शहर संघटक राजू गडकर, उल्हासनगर तालुका अध्यक्षा सखुबाई वाघे, भिवंडी शहराध्यक्ष नूर मोहम्मद खान, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, तालुका सदस्य गुरुनाथ मुकणे, कर्जत तालुका अध्यक्ष रामदास वाघ, तालुका सेक्रेटरी भरत हिलम, बदलापूर शहराध्यक्ष महेंद्र पिंपलीसकर, शहर उपाध्यक्ष श्रावण जाधव, हरी वाघे, गुरुनाथ मुकणे यांच्यासह इतर संघटनेचे पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर बनू, अंबरनाथ.
आज अंबरनाथ तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये जागतिक आदिवासी दिनाचं इथं संघटनेमार्फत आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पद्धतीनं प्रशासनातील इथं तहसीलदार आणि इतर अधिकारी इथं उपस्थित आहेत. अतिशय छान आदिवासी कलाकृतीचं, नृत्याचं इथं प्रदर्शन झालं. त्या पद्धतीनं सर्व आदिवासी बांधवांनी इथं आनंद व्यक्त केला. बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा आदिवासी भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त, आदिवासी जना दिनानिमित्त आज इथं खूप मोठ्या संख्येने आदिवासी बांधव इथं मोठ्या उपस्थित संख्येमध्ये आहेत आणि त्यांच्या आनंदामध्ये प्रशासनाने देखील इथं सहभाग घेतलेला आहे. सर्वांना मी जिल्हाधिकारी या नात्याने प्रशासनाच्या वतीने सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना आणि सर्व इतर नागरिकांना सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचे काही प्रश्न त्यांनी इथं मांडलेले आहेत, त्या पद्धतीनं प्रशासन नेहमी तत्परतेने आणि सकारात्मक पद्धतीनं त्या पद्धतीने कारवाई करेल अशी देखील त्यांना आश्वासन.
आज या ठिकाणी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सालाबाद प्रमाणे आज शनिवार दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशभरामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो, त्याचाच एक भाग म्हणून याही वर्षी अंबरनाथ येथे आमच्या कष्टकरी,दलित,आदिवासी संघटनेच्या वतीनं आम्ही एक भव्य अशी मिरवणूक आमचे वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय येथून नगरपालिकेच्या रोडवरून तहसील कार्यालयापर्यंत आम्ही जी मिरवणूक काढली आणि या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं आमचे आदिवासी बांधव भगिनी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे आमचे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सर्वजण उपस्थित होते. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही याच ठिकाणी तहसीलदार ज्या मॅडम होत्या त्यांना आम्ही संघटनेच्या वतीने निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आमच्या काही ज्या मागण्या आहेत आदिवासी बांधवांच्या, त्या संदर्भातला आम्ही उहापोह केला होता. आज अचानकपणे असं हा शब्द वापरतो की आज आपल्या या अंबरनाथ शहरामध्ये चिखलोली येथे आपल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं उद्घाटनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले ठाण्याचे जिल्हाधिकारी साहेब हे जातीने उपस्थित होते आणि एक त्यांचा एक त्यांनी एक दौरा आपल्या तहसील कार्यालयामध्ये सुद्धा केला आणि या ठिकाणी आपण मिरवणुकीच्या माध्यमातून इथं आपण आपले बांधव नाच गाणे करत होते, नाचत होते आणि मग आपण आपल्या संघटनेच्या वतीनं जसं निवेदन देतो तशाच त्याच पद्धतीनं याही ठिकाणी आपण आज त्यांना निवेदन दिलं आणि आपला एक त्याला एक आपण आनंदाचा क्षण म्हणूया की कलेक्टर साहेबच आज या ठिकाणी उपस्थित असल्या कारणानं आपण त्यांना आपले जे तहसीलदार साहेब जे आहेत अमित पुरी साहेब यांनाही निवेदन दिलं. त्या निवेदनामधली जी आपली आमची जी मागणी होती त्यांच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं आणि त्यांनी सांगितलं की खरोखरच आदिवासी बांधवांच्या ज्या काही मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत समस्या आहेत, जे जे काही शासकीय योजना आहेत त्या संदर्भात आम्ही त्याचं निदान करू, त्याच्यावरती तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि अशा पद्धतीनं त्यांनी आम्ही आम्ही त्यांना आजच्या या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं आम्ही त्यांना निवेदन दिलं. माझं तमाम या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या आदिवासी बांधवांना आणि भगिनींना आज या आजच्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आमचे पोलीस बांधव, आमचे अधिकारी यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचाही आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचं या ठिकाणी आमचे टीव्ही मीडियावाले जाफरभाई, मच्छिंद्र मोरे साहेब हे सगळे या ठिकाणी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं आणि आणखीन इतरही आपले सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि आजचा हा नऊ ऑगस्ट आज जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय आदिवासी, जय.